Sairam Electronics and Batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. किनवट तालुक्यातील सारखणी इथे क्रांतिकारी सेवालाल महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे. सर्वप्रथम सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून सेवालाल जयंतीनिमित्त भाषण करून अनेक चिमुकल्यांनी सेवालाल महाराज यांच्या जीवन चरित्रावरती आपलं मनोगत व्यक्त केलं. क्रांतिकारी सेवालाल महाराज यांचा जन्म 15 फेब्रुवारी 1739 रोजी आंध्र प्रदेशमधील अनंतपूर जिल्ह्यामधील गुटी तालुक्यातील गुलाल डोली गावामध्ये झाला. आता ते गाव सेवागड या नावानं ओळखलं जातं. सेवालाल महाराज हे एक भारतीय सामाजिक धार्मिक क्षेत्रामधील एक समाज सुधारक होते. सेवालाल महाराज हे थोर मानवतावादी क्रांतिकारी, कल्याणासाठी त्यांनी शूरवीर, मानवता, पर्यावरण रक्षण, धर्माच्या रक्षणासाठी त्यांनी निजामाविरुद्ध लढा सुद्धा उभारला होता. समाजामधील अनिष्ट रूढी आणि शोषणाविरुद्ध त्यांनी आपल्या वाणीमधनं प्रहार चढवून सामाजिक सुधारणेसाठी आग्रही भूमिका घेतली. सेवालाल महाराज यांच्या जीवनचरित्रावरती अनमोल मार्गदर्शन यावेळी करण्यात आलं. यानंतर सेवालाल महाराज उत्सव पालखी आणि प्रतिमेची मिरवणूक गावामधनं फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये वाजत गाजत ही मिरवणूक काढण्यात आली. येथील वसंतराव नाईक चौक इथे बंजारा लेंगीवर आपलं नृत्य सादर करण्यात आलं. यानंतर गावामध्ये सेवालाल मंदिरामध्ये महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच गावामधील आशिष दया नाईक राठोड तसेच रोहिदास कारभारी, नांदेड जिल्हा उपाध्यक्ष पुंडलिक राठोड यांनी यावेळी परिश्रम घेतलेत. यावेळी गावामधील तरुण मंडळी, गावातील महिला, पुरुष मोठ्या संख्येनं या ठिकाणी हजर होते.
सारखानी तांडा येथे जगद्गुरू संत सेवालाल महाराज यांची 287वी जयंती मोठ्या उत्सवाने साजरा करण्यात आली. जयंतीनिमित्त भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. रॅली जगद्गुरू संत सेवालाल महाराज मंदिर ते सारखणी बसस्टँड, वसंतराव नाईक चौक, वसंतराव नाईक चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकपासून संत श्री सेवालाल महाराज मंदिराजवळ येऊन समाप्ती झाली. आणि सारखानी तांड्यातील सगळे माझे तरुण मंडळी, माझे बुजुर्ग मंडळी आणि महिला मंडळी यांनी पूर्ण सहकार्य केले आणि महाप्रसादाचं पण, भव्य महाप्रसादाचं कार्यक्रम पण सुरू आहे.
जय सेवालाल.
किनवट तालुक्यातील सारखणी गाव येथे संत सेवालाल महाराजांची 287वी जयंती साजरी करण्यात आली व ते रॅली मंदिरापासून, हनुमान मंदिरापासून मार्केटमध्ये गेली आणि वसंतराव नाईक चौकमध्ये गेले. वसंतराव नाईकला हार अर्पण केले. तिथून शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण केले आणि तसेच आमच्या मंदिराजवळ येऊन सर्व गावकरी आणि आमचे महिला, पुरुष हे सर्व इथं आम्हाला एकोपानं साथ दिले. कोणत्याही वादविवाद नाही, झगडे नाही, काही नाही आणि त्याचा चांगल्या प्रकारे महाप्रसाद केले. जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल.
मझहर शेख, सी 24 तास, नांदेड.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.